बुद्ध न्यूज वंदन. सर्वांची नावं घेत नाही. आपण सर्व बंधू भगिनी आज भीमसैनिक म्हणून उभे आहात. या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सक्रिय भाग घ्यायचा आहे. आता सूर्यवंशी साहेब यांनी जे विचार मांडले ते मार्गदर्शन केलं. अध्यक्ष राधाकांत कांबळे यांनी ठराव मांडले. हे ठरावच आपल्या या आजच्या आंदोलनाचा मुख्य उद्देश आहे. ते आपण सर्वांनी नोंद करा. याच्यापुढे महाबोधी महाविहार हे बहुजन साहेब मिळालं पाहिजे, याच्यावर एकजूट ठेवा, एवढीच विनंती करतो. नमो बुद्धाय.
भगवान गौतम बुद्ध आणि तुम्हा म्हणजे सर्वांचे उद्धारकर्ते, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचार, आचार आणि त्यागाला प्रथम त्रिवार अभिवादन करते आणि सर्वच महामानव आणि सर्व महामाता यांनाही वंदन करते, यासाठी की त्यांनी आपल्या सुखाचा त्याग केला. सर्वांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम करते. आणि आज आपण येथे पिंपरी चिंचवड शहर जिल्हा बहुजन वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सर्वच पक्षांकडून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी जाहीर पाठिंबा देण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. आणि आज ह्या म्हणजे सिंपल साधी गोष्ट आहे की ज्या घरामध्ये तुम्ही राहता ना, की ते घर आपलं आहे, आपल्या हक्काचं आहे, आपण आपल्या पैशाने, आपल्या कष्टाने घेतलेलं आहे. आणि म्हणून त्या तुम्ही जर खरंच बाबासाहेबांच्या अनुयायी असाल आणि तुमच्यावर केलेले उपकार हे जे तुम्ही माणूस म्हणून आज आहात, रुबाबामध्ये सर्वांना पांढरा पोशाख आहे, राहायला घर आहे, माडी आहे, गाडी आहे, हा सगळा रुबाब जो आहे तो सगळा बाबासाहेबांमुळे आहे. आणि मग हे महाबोधी विहार हे आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे, आपल्या हक्काचं महाबोधी विहार आहे आणि आज आपल्याच विहारासाठी आपल्याला लढावं लागतंय. म्हणजे हा प्रश्न पण का आहे की आपली एकी नाहीये म्हणून आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी आंदोलन करावं लागतंय, मोर्चा करावा लागतोय किंवा देशामध्ये माझ्या बाबासाहेबांचा कायदा चालतोय ना, आणि बाबासाहेबांच्या कायद्यामुळेच हे पण लायकी विसरून जातात आणि बाबासाहेबांचाच कायदा वापरतात आणि आम्हालाच विरोध करतात. म्हणजे ह्यांच्यासारखे निर्लज्ज लोक जगामध्ये नाही. मग अशा निर्लज्ज लोकांना हाकलून देण्यासाठी कमीत कमी आपण बौद्धांनी, सर्वच लोकांनी एकत्र आलं पाहिजे आणि त्याच्या विरोधात आपल्याला लढलंच पाहिजे. म्हणून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी माझा आणि आपल्या सर्वांचा जाहीर पाठिंबा आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि एकमेव आपल्याला बाबासाहेबांचं घराणं आहे, म्हणून दोनच वेळी मी तुम्हाला सांगेन. घराणं आंबेडकरांचं, मिंद नाही कुणाचं, घराणं आंबेडकरांचं, मिंद नाही कुणाचं, याची मनी ठेवा तुम्ही जाण र, याची मनी ठेवा तुम्ही जाण र. बेईमान होऊ नका त्यांच्याशी कधी, वाली नाही त्यांच्या विना जीवनामध्ये. बेईमानी करू नका त्यांच्याशी कधी, वाली नाही त्यांच्या विना जीवनामध्ये. विकू नका मान पान धन ठेवा रे, विकू नका मान पान धन ठेवा रे, जय भीमची खरी तुम्ही शान ठेवा रे. घराणं आंबेडकरांचं, मिंद नाही कुणाचं, याची मनी ठेवा तुम्ही जाण रे, याची मनी ठेवा तुम्ही जाण रे. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.
भिक्खू संघांनाही वंदन करते. उपस्थित माझे भाऊ आणि बहिणी, ह्यांची सगळ्यांची तळमळ बघून मी जास्त काही बोलणार नाही. मी एकच सांगेन, आज आपण सत्तेत नाही म्हणून हे दिवस आहे. मी जाणून बुजून बोलते कारण की मी वंचितचं पद आहे असं काही उल्लेख धरू नका मनामध्ये, पण सांगण्याचा तात्पर्य एवढंच आहे की आज कुठल्या मंत्री संत्र्यांनी आपल्याला पाठिंबा दिला का? दिला का? नाही दिला. आज बाळासाहेब आंबेडकर तन मन धन लावून आपल्याला पाठिंबा देतात आहे. आणि येणाऱ्या 2024-25 मध्ये ताकद दाखवा आणि येणाऱ्या ताकद दाखवून तुम्हाला जर हे सरकार जर पाडायचं असेल तर बाळासाहेब आंबेडकर यांचे हात परत बळकट करा आणि आपली बोधिसत्व विहार ताब्यात घेण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरच आपल्याला संघर्ष करायला मदत करणार आहे. एवढंच बोलतोय. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद तर नाहीच म्हणणार, कारण की आपलं हे कर्तव्य.
बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया या संस्थेचे संस्थापक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करून या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक महाउपासिका मीराताई आंबेडकर, त्याचप्रमाणे संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर, त्याचप्रमाणे या संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या धम्म प्रचार प्रसार कार्याला वंदन करून या ठिकाणी आपण भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी तसंच सर्व बौद्ध अनुयायी, मग ते राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, वकील आणि सर्व उद्योगपती या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी हे सगळं जे आंदोलन टाकलेलं आहे, या आंदोलनाला आपण सहभागी झालात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी आभार मानतो. आणि या ठिकाणी या आंदोलनात जे आपण निवेदन देणार आहेत तर निवेदनातले महत्वाचे मुद्दे.
तर मी काही जास्त वेळ घेणार नाहीये. इतकं बाबासाहेबाचं जिथं जिथं ठिकाण आहे त्या ठिकाणी मध्ये मी नागपूरला गेले पहिल्यांदा, त्या ठिकाणी मध्ये गार्डन आहे, गुलाब बाबासाहेबांचा अभ्यास करायचं, ज्या ठिकाणी ठिकाण होता अभ्यास करायचा तर त्या ठिकाणी मध्ये त्यांचे दसऱ्याचे घट बसवलेले होते. दुसऱ्या ब्राह्मण लोक त्यांना घरादार पेटले होते का? मी तेवढं सगळं उद्ध्वस्त केले. आणि असंच बुद्धगयाला 10-15 हजार खर्च करून गेलो आम्ही भारतीय बौद्ध महासभे संघ. आणि त्या ठिकाणी गुहेमध्ये बुद्धाचे इतका शरीराचे हाडे झालेले होते आणि दर्शन घेण्यासाठी आम्ही गुहेत गेलो आणि फिरून बघतो तर तिथे एवढी मोठी देवी होती, पुजारी होते. मला नवल वाटलं, हे पुजारी इथं कसे, देवी आली कशी, आपले लोक झोपले कसा. आणि ह्याच्यावर काहीतरी आंदोलनच नाही तर बंधनकारक करा, त्याला जोड्याखालून बाहेर करा ते पुजाऱ्याला. मी एवढंच बोलते, इथे
या ठिकाणी मी वाचून दाखवतो की तात्काळ बुद्धगया येथील महाबोधी विहार मुक्त करण्यात यावे. बुद्धगया येथील महाबोधी विहार 1950 व्यवस्थापन ऍक्ट मध्ये तात्काळ दुरुस्ती करून महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांच्या हाती देण्यात यावे. बुद्धगया महाबोधी महाविहार येथे सुरू असलेल्या महाबोधी विहार मुक्ती आंदोलनातील सर्व मागण्या त्वरित मंजूर करण्यात याव्यात. जगभरातील व देशातील सर्व बौद्धांच्या भावनेचा विचार व आदर करून 1949च्या व्यवस्थापन ऍक्ट दुरुस्ती करावी व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून मागणी करण्यात येत आहे. म्हणजे अशा प्रकारे ही जी मागणी आहे ती ही आपण 3-4 ओळीतच त्यांना दिलेली आहे. परंतु या मागण्यांसाठी 1977ला भैयासाहेबांनी या ठिकाणी उठाव केला होता की बौद्धांचा कायदा व्हावा आणि शिवाय बौद्धांच्या ताब्यात महाविहार द्यावं. त्यानंतर 1968ला ज्यावेळेस पहिलं भारतीय बौद्ध महासभेचं अधिवेशन झालं त्यात देखील ना भारतीय बौद्ध महासभेने सर्व लेण्या आणि ही जी महाबोधी विहार आहे हे आमच्या ताब्यात मिळावं, त्याचप्रमाणे बौद्धांचा कायदा व्हावा असे आतापर्यंत जवळजवळ 8 अधिवेशने झाली आणि 8ही अधिवेशनात ह्या सगळ्या मागण्या याचा आपण पाठपुरावा करतोय. आणि आता नुकताच महाबोधी विहाराला भिक्षू संघाकडनं जी चळवळ उभारलेली आहे तर या चळवळीला गती आणण्याचं काम ही भारतीय बौद्ध महासभा आणि आमचे सर्व बौद्ध बांधव की जे जरी इतर पक्षात जरी काम करत असले किंवा इथं आमच्या समाजात जरी विलीन होत नसले तरी पण त्यांची ही अस्मितेचा प्रश्न आहे आणि त्यांनी या ठिकाणी सगळ्यांनी पाठिंबा दिला आणि त्यांच्या माध्यमातून ही सगळी चळवळ उभी आहे. तर मी या सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी अधिक न बोलता वेळ झालेला आहे, भंते धम्मानंद यांना मी मार्गदर्शन करण्यासाठी पाचारण करतो.